नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे आपल्या मराठी टेक्निक्स या marathi यूट्यूब चॅनलमध्ये. शेतकरी मित्रांसाठी एक महत्त्वाची अपडेट आहे, ती म्हणजे आता शासकीय नाफेड तुरीची खरेदी ही हमी भावाने न करता बाजारभावाने खरेदी करणार आहे. त्याबाबत सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ पूर्ण पहा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. शासनाच्या जाहीर केलेल्या हमीभावापेक्षा बाजारभाव कमी असल्यास शासन शेतकऱ्यांचा शेतमाल हमीभावाने खरेदी करत होते, परंतु आता नाफेड चक्क बाजारभावाने तुरीची खरेदी करणार असल्याने शेतकऱ्यांना याचा फायदा होणार आहे. नाफेडने बीड जिल्ह्यात 5 खरेदी केंद्रांना बाजारभावात तूर खरेदी करण्याची परवानगी दिली असून या केंद्रावर लातूरच्या बाजारभावात म्हणजेच 9200 ते 9800 रुपये प्रति क्विंटल तुरीची खरेदी केली जाणार आहे. शेतकऱ्यांच्या शेतमालांना बाजारात कमी भाव मिळत असेल तर शेतकऱ्यांचे आर्थिक नुकसान होऊ नये यासाठी दरवर्षी शासन शेतकऱ्यांच्या शेतीमालाचे हमीभाव जाहीर करते. ज्या शेतीमालाला बाजारात कमी भाव मिळतो तो शासन नाफेडच्या माध्यमातून हमीभावात खरेदी केला जातो. आतापर्यंत नाफेडने कापूस, तूर, हरभरा आदी शेतमाल हमीभावाने खरेदी केला आहे, परंतु आता चक्क हमीभावाने नव्हे तर बाजारभावाने तुरीची खरेदी करण्याची परवानगी नाफेडने दिली आहे. शेतकऱ्यांची परवानगी दिलेल्या खरेदी केंद्रावर जाऊन चालू हंगामाचा ऑनलाईन असलेला सातबारा उतारा, राष्ट्रीयकृत बँकेचे खाते, आधार कार्ड व सुरू असलेला मोबाईल नंबर देऊन नोंदणी करावी असे आवाहन प्रभारी जिल्हा पणन अधिकारी बीड यांनी केले आहे. मराठवाड्यात शेतीमालांना सर्वाधिक दर हा लातूरच्या मोंढ्यात मिळतो. यामुळे येथील दरानुसार शेतकऱ्यांची तूर खरेदी करण्याची परवानगी जिल्ह्यातील 5 खरेदी केंद्रांना नाफेडने दिली आहे. नाफेड पणन महासंघाच्या वतीने सब एजंट संस्थेकडून ही खरेदी करणार आहे. सद्यस्थितीत तुरीला शासनाचा हमीभाव हा 7000 असला तरी बाजारात अधिकच दर मिळत आहे. यामुळे आता शासकीय खरेदी केंद्रावरही शेतकऱ्यांच्या तुरीला लातूरच्या मोंढ्यातील 9200 ते 9800 रुपये प्रति क्विंटल भाव मिळणार असल्याने शेतकऱ्यांना आर्थिक फायदा होईल. खालील अधिकृत केंद्रांना ही खरेदी करण्याची परवानगी मिळाली आहे. परळी तालुका सहकारी खरेदी विक्री संघ परळी, वसुंधरा फळे भाजीपाला व फुल खरेदी विक्री संस्था घाटनांदूर, तसेच आदित्य कृषी निविष्ठा सहकारी संस्था हनुमंतवाडी अंबेजोगाई, यशोदीप बहुउद्देशीय सेवा सहकारी संस्था साखरे बोरगाव चौसाळा, तसेच ॲडव्होकेट रामराव नाटकर कृषी निविष्ठा सहकारी संस्था माजलगाव या केंद्रांना परवानगी मिळाली आहे. एकंदरीत शासनाने जाहीर केलेल्या हमीभावापेक्षा बाजारभाव कमी असल्यास शासन शेतकऱ्यांचा शेतमाल हमीभावाने खरेदी करत होते, परंतु आता नाफेड चक्क बाजारभावाने तुरीची खरेदी करणार असल्याने शेतकऱ्यांना याचा फायदा होणार आहे. त्याबाबत सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहिली. जर व्हिडिओ आवडला तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.